नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी AK sir तुमचं स्वागत करतो Biokiran या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आताच 11वी स्टार्ट झालेली आहे, 12वीच्या विद्यार्थ्यांचं वर्ष सुद्धा स्टार्ट झालेलं आहे आणि जे विद्यार्थी नीट परीक्षेसाठी प्रिपेरेशन करतायत, 2026 किंवा 2027 ज्यांचं टार्गेट आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. जे नीट 2025 मध्ये नक्की पेपरमध्ये आलेले जे प्रश्न होते तर ते कुठल्या कुठल्या चॅप्टरचे होते हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. जर तुम्हाला पुढची स्ट्रॅटेजी जर ठरवायची असेल तर पाठीमागे आलेला जो पेपर आहे तर तो आपल्याला डिटेलमध्ये समजणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर समजून घेऊया आपल्या या व्हिडिओमध्ये नीट 2025चं Paper Analysis. So start. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला मी माझं इंट्रोडक्शन देतो. मी आहे AK sir. माझं क्वालिफिकेशन जे आहे तर माझं BSc बॉटनीमधून झालेलं आहे, त्याचबरोबर MSc बॉटनीमधून झालेलं आहे SPPU Pune युनिव्हर्सिटीमध्ये. त्याचबरोबर मी CSIR NET JRF life सायन्समध्ये क्वालिफाय केलेले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सेट एक्झाम मी क्वालिफाय केलेले आहे. त्याचबरोबर IIT GATE exam सुद्धा मी क्वालिफाय केलेले आहे आणि जवळपास 4 विद्यापीठाच्या 3 विद्यापीठाच्या ज्या पे आहे PhD entrance taste आहे तर त्या सुद्धा मी क्वालिफाय केलेल्या आहेत आणि सध्या मी PhD medico बॉटनीमध्ये करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर एक्सपिरियन्स जर म्हणाल तर मला 8 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स आहे, त्याचबरोबर 10 वर्षाचा मला रिसर्च एक्सपिरियन्स आहे. जर पब्लिकेशन जर आपण कन्सिडर केले तर माझे मोर दॅन 30 रिसर्च पेपर्स नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्समध्ये पब्लिश आहेत. त्याचबरोबर माझे रिसर्च चॅप्टर्स जे आहेत तर ते 5 पब्लिश आहेत. मी 5 पुस्तकं सुद्धा लिहिलेली आहेत जे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ टेक्स्टबुक्स म्हणून फॉलो केले जातात. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, मला 2 रिसर्च अवॉर्ड सुद्धा मिळालेले आहेत. पहिला होता best young scientist award in plant sciences जो की दुबईमध्ये मिळाला होता आणि दुसरा होता बेस्ट रिसर्च स्कॉलर अवॉर्ड जो हरियाणा हिसार इंडियामध्ये मिळालेला होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग पुढे सांगतोय तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, ही जी आज आपण जे लेक्चर बघणार आहे तर त्याची PDF आपल्या ऍपमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आपल्या ऍपमध्ये तुम्हाला खूप सारं स्टडी मटेरियल फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन Biokiran हे ऍप इन्स्टॉल करायचं आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे Biokiran असं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर हे Biokiran ऍप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. एकदा का तुम्ही इन्स्टॉल केलं की तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला जर तुमचा व्हॉट्सअप नंबर असेल तर तुम्हाला इथे क्लिक करून व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे किंवा इथे तुमचा दुसरा नंबर तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला एक असा इंटरफेस दिसेल. इथे खाली 4 ऑप्शन असतील, होम, स्टोअर, चॅट आणि प्रोफाईल. त्याच्या स्टोअरवरती तुम्ही टच केल्यानंतर तुम्हाला इथे एक बॅच तुम्हाला मिळेल किंवा इथे तुम्ही होमवरती क्लिक केल्यानंतर किंवा इथे वरती 3 लाईन आहेत तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इझिली तुम्ही फ्री स्टडी मटेरियल सेक्शनमध्ये जाऊ शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. तर बघा, सगळ्यात पहिलं जे युनिट आहे तर ते युनिट आहे First unit first, diversity in the living world. या पूर्ण जो युनिट आहे तर याच्यामध्ये टोटल 11 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये जर चॅप्टरच्या बेसिसवरती जर आपण बघितलं, the living world हा जो चॅप्टर आहे तर याच्यामध्ये कुठलाही प्रश्न विचारलेला नव्हता. बायोलॉजिकल क्लासिफिकेशन जो चॅप्टर आहे तर त्याच्यामध्ये एक क्वेश्चन विचारलेला होता. त्याचबरोबर प्लांट किंगडम या चॅप्टरवरती नियर अबाउट 6 क्वेश्चन विचारलेले होते, हा खूप मोठा वेटेज आहे. त्यानंतर ॲनिमल किंगडम जो चॅप्टर आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा 4 क्वेश्चन विचारलेले होते. पुढे जर जाल आपण तर पुढचा जो आहे तर सेकंड युनिट जे आहे तर ते आहे structural organisation in plants and animals, जे की सेकंड युनिट आहे. आणि या युनिटमध्ये सुद्धा नियर अबाउट 8 क्वेश्चन विचारलेले होते. याच्यामध्ये 3 चॅप्टर आहेत. पहिला चॅप्टर जो आहे तर तो आहे मॉर्फोलॉजी ऑफ फ्लावरिंग प्लांट, ज्याच्यामध्ये 3 क्वेश्चन विचारलेले होते. अनाटॉमी ऑफ फ्लावरिंग प्लांट जो आहे तर त्याच्यामध्ये एक क्वेश्चन विचारलेला होता. आणि स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन इन ॲनिमल जो आहे तर त्याच्यामध्ये टोटल 4 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. आता स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन इन ॲनिमलचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये ओल्ड एनसीआरटी मध्ये ॲनिमल टिश्यूचा पार्ट दिलेला होता, मात्र ॲनिमल टिश्यूवरती कुठलाही क्वेश्चन विचारलेला नव्हता. न्यू एनसीआरटी नुसार जो फ्रॉकचा चॅप्टर आहे याच्यावरती तर ते चारही क्वेश्चन या फ्रॉक वरती विचारलेले होते. पुढचा जो टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो तर तो आहे unit 3 cell structure and function, ज्याच्यामध्ये 10 क्वेश्चन विचारलेले होते. त्यामध्ये सुद्धा 3 चॅप्टर आहेत. पहिला चॅप्टर आहे cell the unit of life, ज्याच्यामध्ये 5 क्वेश्चन विचारलेले होते आणि हे खूप जास्त वेटेज आहे या वर्षीचं. त्याच्यानंतर बायोमॉलिक्युल्स वरती 4 क्वेश्चन विचारलेले होते, मात्र हे चारही क्वेश्चन जे आहेत तर ते एन्झाईम टॉपिकला रिलेट करणारे होते, त्याच्यामुळे एन्झाईम डिटेलमध्ये करणं सुद्धा गरजेचं आहे आपल्याला. त्याचबरोबर cell cycle and cell division, यावेळेस मात्र याच्यावरती क्वेश्चन कमी विचारलेले होते. याच्यावरती दरवर्षी जास्त क्वेश्चन विचारले जातात, मात्र यावर्षी एकच क्वेश्चन विचारलेला होता. म्हणजे हे बदलतं स्वरूप जे आहे परीक्षेचं हे सुद्धा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जर बघितलं आपण तर नेक्स्ट युनिट जे होतं युनिट नंबर 4 प्लांट फिजिओलॉजी, याच्यामध्ये टोटल आपल्याला 5 क्वेश्चन विचारलेले होते. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर फोटोसिंथेसिस ऑफ हायर प्लांट जो चॅप्टर आहे तर त्याच्यावरती 2 क्वेश्चन विचारलेले होते. त्याचबरोबर रेस्पिरेशन इन प्लांट्स याच्यावरती एक क्वेश्चन विचारला होता, जो की सगळ्यात छोटा चॅप्टर आहे. आणि दुसरा जो चॅप्टर आहे प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, याच्यावरती 2 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. असे टोटल 5 क्वेश्चन जे आहे तर ते युनिट 4 प्लांट फिजिओलॉजीवरती विचारलेले होते. पुढे जर बघितलं तर युनिट 5 ह्युमन फिजिओलॉजी, जे की 11च्या सिलेबसमधलं सगळ्यात मोठं युनिट आहे, मात्र याच्यावरती क्वेश्चन विचारण्याचा जो पॅटर्न आहे तर तो मात्र कमी दिसतो आपल्याला. याच्यामध्ये फक्त 6 क्वेश्चन विचारले होते. आता 6 क्वेश्चन जर म्हटलं तर याच्यामध्ये टोटल 6 चॅप्टर आहेत. त्यातला breathing and exchange of gases जो चॅप्टर आहे तर त्याच्यावरती कुठलाही क्वेश्चन विचारलेला नव्हता. बॉडी फ्लुइड अँड सर्क्युलेशन वरती मात्र फक्त एकच क्वेश्चन विचारला होता. Excretory product and their elimination chapter वरती एक क्वेश्चन विचारलेला होता. लोकोमोशन अँड मुवमेंट याच्यावरती कुठलाही क्वेश्चन विचारलेला नव्हता. त्याचबरोबर न्यूरल कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन या चॅप्टरवरती सुद्धा कुठलाही क्वेश्चन विचारला नव्हता. मात्र जो या सगळ्या चॅप्टरमध्ये सगळ्यात छोटा चॅप्टर जो आहे that is the chemical coordination and integration, याच्यावरती चॅप्टर छोटा जरी असला तरी याच्यावरती मात्र 4 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही बघू शकता की NTA किंवा NMC जे काही क्वेश्चन पेपर सेट करतायत तर ते ऍडव्हान्स बेसिसवरती करताय, प्रॅक्टिकल बेसिसवरती करताय किंवा ऍप्लिकेबल जो पार्ट आहे तर त्याच्यावरती जास्त क्वेश्चन विचारलेले जातात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अभ्यास करताना सुद्धा याच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की जो टॉपिक ऍप्लिकेबल आहे तर त्या टॉपिकवरचेच क्वेश्चन आपल्याला जास्त करायचे आहेत, त्या टॉपिकच आपल्याला डिटेलमध्ये जास्त करायचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट स्टडी कसा करायचा आहे हे जर आपल्याला जर विचारायचं असेल तर स्मार्ट स्टडी असा की पाठीमागे विचारलेल्या प्रश्नांचं कुठे जास्त, एक प्रश्न तर रिपीट होणार नाहीये, एक दोन प्रश्न असे असतील जे रिपीट होतात, मात्र टॉपिक रिपीट होत असतात विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यामुळे टॉपिकचा स्टडी करणं जास्त महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की मोठे मोठे चॅप्टर जे आहेत त्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहेत एखादा किंवा नाहीच विचारलेले, मात्र जो सगळ्यात छोटा टॉपिक आहे मात्र तो ऍप्लिकेबल टॉपिक आहे तर त्यामध्ये मात्र 4 क्वेश्चन विचारलेले होते. आता इथपर्यंत सगळं 11चा सिलेबस आहे आणि सगळे क्वेश्चन जर आपण कॅरी जर केले, सगळे जर ऍडिशन जर केली तर सगळे 11चे जे टॉपिक आहे तर त्यामध्ये टोटल 40 क्वेश्चन आपल्याला विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. जर पुढे जर बघितलं आपण आता 12चा सिलेबस तर त्यामध्ये युनिट 6 जे आहे तर ते आहे रिप्रोडक्शन आणि रिप्रोडक्शनचा जो टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये टोटल 11 क्वेश्चन विचारलेले होते. यामध्ये आता 3 चॅप्टर आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिला चॅप्टर जो आहे तर तो sexual reproduction in flowering plants, ज्याच्यामध्ये टोटल 5 क्वेश्चन विचारलेले होते, जे की खूप मोठं वेटेज झालेलं आहे. त्याचबरोबर ह्युमन रिप्रोडक्शन वरती सुद्धा 5 क्वेश्चन विचारले होते आणि रिप्रोडक्टिव्ह हेल्थचा जो टॉपिक आहे तर तो आहे एक क्वेश्चन विचारलेला होता, जो की छोटा टॉपिक आहे. मात्र फ्लावरिंग प्लांट आणि रिप्रोडक्शन, ह्युमन रिप्रोडक्शन हे दोनही चॅप्टरला सेम वेटेज असतं प्रत्येक नीटच्या पेपरमध्ये. इव्हन तुम्ही स्टेट बोर्डला जरी बघितलं तर स्टेट बोर्डला सुद्धा या दोन्ही चॅप्टरला सेम वेटेज आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो हे दोन्ही टॉपिक सारखेच महत्वाचे आहेत. आपण म्हणतो की नाही आम्हाला फक्त ॲनिमल फिजिओलॉजी किंवा ह्युमन रिप्रोडक्शनच आम्हाला जास्त इम्पॉर्टन्स आहे, आम्हाला डॉक्टर व्हायचंय, आम्हाला प्लांटच्या रिलेटेड काही माहिती नकोय. मात्र विद्यार्थी मित्रांनो तसं नाही आहे, आपल्याला प्लांट आणि ॲनिमल दोन्हीकडे सारखाच फोकस करणं गरजेचं आहे. पुढे जर बघितलं आपण विद्यार्थी मित्रांनो तर पुढचं जे युनिट आहे तर ते आहे युनिट 7 जेनेटिक्स अँड इव्होल्युशन, ज्याच्यामध्ये 11 क्वेश्चन विचारलेले होते. त्याच्यामध्ये 3 चॅप्टर आहेत. पहिला चॅप्टर आहे principle of inheritance and variation, ज्याच्यामध्ये 3 क्वेश्चन तुम्हाला विचारलेले होते. त्याच्यानंतर मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स, ज्याच्यामध्ये 7 क्वेश्चन विचारलेले होते, जे की सगळ्यात जास्त वेटेज असलेला या युनिटमधला टॉपिक आहे. आणि पुढचा जो आहे तर तो इव्होल्युशन, ज्याच्यावरती फक्त एक क्वेश्चन विचारला होता. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणी मला जर विचारलं की सर प्लॅन कसा असावा अभ्यास करण्याचा, तर मी तर म्हणेल बाबाने हे दोन जे टॉपिक आहे तर या टॉपिकला तुम्ही पहिले स्टडी करा. Principle of inheritance and variation याच्यामध्ये क्वेश्चन खूप सोपे असतात, मात्र क्वेश्चन कळत नाही. बऱ्याच विद्यार्थी मला म्हणतात की सर आम्हाला ना क्वेश्चनच कळालं नाही. मग जेव्हा मी त्यांना क्वेश्चन एक्सप्लेन करतो तर ते म्हणतात अरे हे इतकं सोपं आहे, आम्हाला तर ऑप्शन पण रीड करण्याची गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, जेनेटिक्सचा जो टॉपिक आहे ना, जेनेटिक्स आणि मॉलिक्युलर बायोलॉजी, याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या कन्सेप्ट क्लिअर असतात, क्वेश्चन थोडासा ट्रिकी विचारला किंवा क्वेश्चनमध्ये थोडेसे स्ट्रक्चरल चेंजेस केले तर कळत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतोय की या दोन टॉपिकवरती जर तुम्हाला मार्क मिळवायचे असेल तर जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्हिंग करणं हा एकमेव पर्याय. जर तुम्हाला कन्सेप्ट जर क्लिअर असेल आणि तुम्ही जर क्वेश्चन सॉल्व्हिंगची जर प्रॅक्टिस केली तर या दोन्ही टॉपिक मधले क्वेश्चन तुमचे चुकूच शकत नाही. इतके इझी क्वेश्चन असतात, फक्त तुम्हाला क्वेश्चन कळायला पाहिजे. तो थ्री इडियट मधला डायलॉग आहे ना की अरे कहना क्या चाहते हो, तर तसं या टॉपिकमध्ये जेव्हा क्वेश्चन तुम्ही रीड करता तर तेव्हा तुम्हाला वाटतं अरे कहना क्या चाहते हो, कारण आपल्याला शेवटपर्यंत कळतच नाही. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची या टॉपिकवरती क्वेश्चन सॉल्व्हिंग करण्याची जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही इथे इझिली क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. चला तर पुढेच बघूया. पुढचं जे युनिट आहे तर ते unit number 8 biology in human welfare, ज्याच्यामध्ये टोटल 9 क्वेश्चन विचारलेले होते. याच्यामध्ये फक्त दोनच टॉपिक आहे, एक ऑलरेडी डिलीट झालेला आहे. दोन जे टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये आहे ह्युमन हेल्थ अँड डिसिजेस, ज्याच्यावरती 5 क्वेश्चन विचारले होते कारण हा ऍप्लिकेबल पार्ट आहे. आणि दुसरा आहे मायक्रोब्स इन ह्युमन वेलफेअर, हा सुद्धा ट्रेनिंगचा टॉपिक आहे. त्याच्यामुळे या दोन्ही चॅप्टरवरती 5 आणि 9 म्हणजे 9 क्वेश्चन जे आहे, 5 आणि 4 असे 9 क्वेश्चन जे आहे तर ते या बायोलॉजी इन ह्युमन वेलफेअर या चॅप्टरवरती विचारलेले होते. चला पुढे तर बघूया. पुढचं जे आहे तर ते 9 नंबरचं युनिट बायोटेक्नॉलॉजी, हे सुद्धा मोर ऍप्लिकेबल युनिट आहे आणि याच्यावरती जवळपास 9 क्वेश्चन विचारलेले होते. छोटे टॉपिक आहे, इव्हन स्टेट बोर्डमध्ये बघितलं तर एकच चॅप्टर आहे या युनिटचा. पहिला आहे बायोटेक्नॉलॉजी प्रिन्सिपल अँड प्रोसेसेस, ज्याच्यावरती टोटल 6 क्वेश्चन विचारलेले होते, ज्याच्यामध्ये फक्त 2-3 टेक्निक आहेत त्यामुळे इम्पॉर्टंट आहे, जसं की PCR असेल, इलेक्ट्रोफोरेसिस असेल, त्याच्यानंतर रिकॉम्बिनंट DNA technology असेल, या ज्या छोटे छोटे टेक्निक आहेत तर त्या खूप महत्वाच्या आहे, फर्मेंटेशन असेल. त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजी अँड it's application जे आहे तर त्याच्यावरती सुद्धा 3 क्वेश्चन विचारलेले होते आणि हे दोन्ही टॉपिक एव्हरग्रीन आहेत, म्हणजे कोणी पेपर सेट केला किंवा पुन्हा कुठल्याही बेसिसवरती पेपर सेट करायचा असेल तरी या टॉपिकला वेटेज द्यावंच लागतं. आणि त्याच्यामुळे जे काही नवीन प्रिपरेशन करणारे जे स्टुडंट आहेत तर त्यांना तर मी माझं सांगणार राहील की बायोटेक्नॉलॉजी चॅप्टर जो आहे किंवा बायोटेक्नॉलॉजी जो युनिट आहे तर त्याच्यावरती फोकस करा. त्याच्यानंतर पुढचं जे युनिट आहे विद्यार्थी मित्रांनो, last unit, that is the ecology. आणि या इकॉलॉजीमध्ये सुद्धा 9 क्वेश्चनचं वेटेज होतं. जर याच्यावरती जर बघितलं तर 3 चॅप्टर आहेत, ऑर्गॅनिझम अँड पॉप्युलेशन ज्याच्यावरती 4 क्वेश्चन विचारलेले होते, त्याच्यानंतर इकोसिस्टमवरती 3 क्वेश्चन विचारलेले होते आणि biodiversity and its conservation, biodiversity and conservation ज्याच्यावरती 2 क्वेश्चन विचारले होते. म्हणजे हे सुद्धा खूप सिम्पल टॉपिक आहे. इकॉलॉजी म्हणजे खूप सोपा टॉपिक आहे आपल्या पूर्ण एनसीआरटी मध्ये, 11 आणि 12च्या एनसीआरटी मध्ये सगळ्यात सोपा टॉपिक जो आहे तर तो इकॉलॉजीचा आहे. आणि त्याच्यामुळे याच्यावरती 9 क्वेश्चन विचारणं म्हणजे खूप एक मोठी अचिव्हमेंट असं स्टुडंटच्या बाबतीत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे ओव्हरऑल जर पेपर बघितलं तर आपला पेपर जो आहे तर तो इझी टू मॉडरेट होता, जास्त काही हार्ड नव्हता, जसं की फिजिक्सचा आलेला होता यावर्षी. जर आपण जर एक क्वेश्चन आता 12वीच्या क्वेश्चन पेपर जर सिलेबसवरती जर बघितलं तर 49 क्वेश्चन विचारले होते, 11वीच्या सिलेबसवरती 40 क्वेश्चन विचारले होते. मात्र एक क्वेश्चन जो होता तर तो मिक्स विचारला होता, जो की 11वी आणि 12वीच्या झुलॉजीच्या पार्टवरती विचारलेला होता एक क्वेश्चन. असे टोटल 12वी 11वीच्या सिलेबसवरती 40 क्वेश्चन आणि 12वीच्या सिलेबसवरती 49.5 क्वेश्चन, असे टोटल 90 क्वेश्चन जे आहे तर ते आपल्याला विचारलेले होते. आता जर आपण बघितलं डिटेलमध्ये विद्यार्थी मित्रांनो, तर कसे कसे क्वेश्चन होते, तर सिंगल चॉईस बेस्ड क्वेश्चन जे होते तर त्याचे डायरेक्ट होते 44. त्याचबरोबर मल्टिपल ऑप्शन बेस्ड क्वेश्चन जे होते तर ते होते 5, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन जे होते तर ते होते 8, असर्शन अँड रिझनचे क्वेश्चन जे होते तर ते होते 5, डायग्राम बेस्ड क्वेश्चन जे होते तर ते होते 4, मॅच the कॉलमचे क्वेश्चन जे होते तर ते होते 4, मल्टिपल स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन जे होते तर ते होते 13. आणि असे टोटल सगळ्यांची जर बेरीज केली तर टोटल पेपर जो होता आपला बायोलॉजीचा तर तो होता 90 क्वेश्चनचा. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या सगळ्या पेपरला जर अनालिसिस केलं डिटेलमध्ये तर आपल्याला असं लक्षात येईल की सगळ्या युनिटला वेटेज देण्याचा यांनी प्लॅन केलेला आहे किंवा विचार केलेला आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त वेटेज जे देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर तो मोर ॲप्लिकेबल पार्ट जो आहे किंवा ज्याच्या ॲप्लिकेशन असलेला जो पार्ट आहे किंवा ज्या टेक्निक आहे तर त्याच्यावरती फोकस केलेला आहे. ज्या ओल्ड टर्मिनॉलॉजी होत्या जसं की लिव्हिंग वर्ल्ड असेल, बायोलॉजिकल क्लासिफिकेशन असेल, ज्या टर्मिनॉलॉजी आहे फक्त किंवा ज्याचा फ्युचरमध्ये आपल्याला पाहिजे तेवढा यूज होणार नाहीये किंवा आपण तो ॲप्लिकेबल पार्ट नाहीये, अशा ठिकाणी मात्र क्वेश्चन विचारण्याचा जो फंडा होता यांचा तर तो आता कमी झालेला आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला जर अभ्यास करायचा असेल तर याच ठिकाणी आपल्याला फोकस करावा लागेल जिथे मोर ॲप्लिकेबल पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ॲप डाउनलोड करायचा असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आणि खूप सारे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सुद्धा मी दिलेले आहेत तर त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून फ्युचर अपडेटसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया परत पुढच्या एक अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, happy learning, take care.